तू न दिलेल्या बहराबद्दल कृतज्ञता म्हणून एकदा कडकडून मिठी मारायची आहे तुला आयुष्या. तू न दिलेल्या बहराबद्दल कृतज्ञता म्हणून एकदा कडकडून मिठी मारायची आहे तुला आयुष्या. कारण सहा ऋतूंपेक्षाही निष्णात अशा ऋतूला जन्मास घालू शकतो माझा मंतरलेला ढवळलेला गर्भार जन्म आता. कारण सहा ऋतूंपेक्षाही निष्णात अशा ऋतूला जन्मास घालू शकतो माझा मंतरलेला ढवळलेला गर्भार जन्म आता. गटांगळ्या खाऊन गटांगळ्या खाऊन तावून सुलाखून निघालेला माझा जन्म आता कसलेही पर्याय शोधत बसत नाही. गटांगळ्या खाऊन तावून सुलाखून निघालेला माझा जन्म आता कसलेही पर्याय शोधत बसत नाही. आणि नैराश्येचा कुठलाही क्षण एखाद्या पोकळ सांत्वनाने बाजूला सरकवण्याची मध्यमवर्गीय इच्छा होत नाही आता मला. अन नैराश्याचा कुठलाही क्षण एखाद्या पोकळ सांत्वनाने बाजूला सरकवण्याची मध्यमवर्गीय इच्छा होत नाही आता. अन कुणाच्या करुणेचा विषयही होऊ पाहत नाहीत माझ्या व्यथा. अन कुणाच्या करुणेचा विषयही होऊ पाहत नाहीत आता माझ्या व्यथा. अचूक उकल अन ठोक टाळ्यांमुळे, अचूक उकल अन ठोक टाळ्यांमुळे चुकत नाहीत माझे लसावी मसावी आता. अचूक उकल अन ठोक टाळ्यांमुळे चुकत नाहीत माझे लसावी मसावी आता. काळजात घट्ट रुतवून बसवल्यात स्वेच्छामरण मागणाऱ्या काही केविलवाण्या कथा. काळजात घट्ट रुतवून बसवल्यात स्वेच्छामरण मागणाऱ्या काही केविलवाण्या कथा. तुला वर्णायला विषयांचा तोटाच नाही रे आता. आयुष्या तुला वर्णायला विषयांचा तोटाच नाही रे आता. कारण माझ्यातली प्रतिभा लोकांच्या टाळ्या ऐकण्याच्या क्षुद्र भुकेच्याही पुढे गेली आहे. कारण माझ्यातली प्रतिभा लोकांच्या टाळ्या ऐकण्याच्या क्षुद्र भुकेच्याही खूप पुढे गेली आहे. ती वयात आली आहे, ती समजदार झाली आहे. ती वयात आली आहे, ती समजदार झाली आहे. धन्यवाद.